नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे मी आमच्या इकडचं पावसाळ्याचं वातावरण. हे बघा, एवढंच नाही, अजून भरपूर आहे, सगळं दाखवतो तुम्हाला. थांबा, दाखवतो तुम्हाला सगळं आता आमच्या इकडचं. हा ब्लॉग नंबर दुसरा आहे. हे बघा, आमच्याकडचं नवीन घर तयार होतंय. आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे तरी. हे बघा, इकडनं पाणी येतं जातं असं. असं येतं पाणी आणि इकडनं येतं वरती. अजून काय काय असं दाखवण्यासाठी आहे, पण तेवढा मला टाईम नाही आहे. अजून या दाखवतो कौलावरून आमचं पाणी कसं पडतं. हे बघा. हा हो. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. अशीच ब्लॉग बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा.